महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भैया सोनवणे यांचा वाढदिवस व पक्षाच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून सांगली जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन जैलाबुद्दीन शेख यांच्या हस्ते. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भैया सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या व महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा पहिला वर्धापन दिनाचं औचित्य साधून मिरज येथे महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या सांगली जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचे आज उद्घाटन पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख, मिरज शहर कार्याध्यक्ष अजय बाबर, युवक सांगली जिल्हाध्यक्ष समीर शेख, मिरज शहर कामगार सेलचे संघटक सलीम कनवाडे, मिरज शहर युवक उपाध्यक्ष साद गवंडी व हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासीर शेख सहित उपस्थित राहून कार्यालयाचे उद्घाटन केले व एकमेकांना शुभेच्छा देऊन महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे काम जोमाने करून येणाऱ्या निवडणुकीत विधानसभेत संजय भैया सोनवणे यांना विधानसभेत पाठवण्याचे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निर्धार व्यक्त करून संजय भैया सोनवणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व आमचे नेते संजय भैया सोनवणे यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या अनुषंगाने व महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिनाच्या अनुषंगानं आज सांगली जिल्हा मध्यवर्ती शाखेचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. कारण महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा तळागाळाच्या लोकांना न्याय देण्यासाठी व संजय भैया सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दलित, ओबीसी, मुस्लिम, मराठा, शेतकरी, शेतमजूर, फेरीवाला व महिलांच्या न्याय हक्कासाठी त्यांना न्याय मिळवून देणारा महाराष्ट्रामध्ये एकमेव नेतृत्व म्हणजे संजय भैया सोनवणे. आज त्यांचा वाढदिवस, आज त्यांना दीर्घायुष्य लाभो म्हणून सांगली जिल्ह्याच्या संपूर्ण टीमच्या वतीनं त्यांना शुभेच्छा. आज आम्ही कार्यालय थाटामाटात उद्घाटन करून आज आम्ही अनेक कार्यकर्ते इंदापूरला रवाना झालेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय टिपू सुलतान.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.